महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी ज्यावेळेस आपला 3चा प्रभाग झाला होता तेव्हापासून प्रत्येक प्रभाग वाईज आमची तयारी चालू होती आणि नंतर 4चा प्रभाग झाल्यानंतर त्या दृष्टीनं आम्ही जवळपास वर्षभरापासून तयारी आणि उमेदवाराची चाचपणी चालू केलेली होती आणि जवळपास सर्व भागामध्ये प्रत्येक भागामध्ये 22 प्रभागामध्ये 87 उमेदवाराची टेंटेटिव्ह यादी आमची जवळपास महिना 2 महिने आधी चालू झालेलीच होती. परंतु काही ठिकाणी आम्ही सर्वे केले आणि त्या सर्वेमधून मग काही उमेदवार आम्हाला बदलायचे होते आणि ते बदलाचे पूर्वसूचना आम्ही त्या सर्व उमेदवारांना दिली होती की तुम्हाला आम्ही उमेदवारी देऊ शकणार नाही. आणि अशा प्रकारे 85 उमेदवार आम्ही आमचे राष्ट्रवादीच्या घड्याळवर उभे केले आणि एक जो बुधवारा प्रभाग जो आहे 185 आणि 287 पूर्ण उमेदवार आमचे उभे केलेले आहे.
तिकीट वाटपामध्ये मोठा घोळ भाजपमध्ये झालेला आहे. अनेक नाराजी नाट्य जे आहे ते काल अमरावतीत पाहायला मिळालं, कसं पाहता?
दुसऱ्या पक्षाच्या संदर्भात मी बोलू शकत नाही, परंतु एक सामान्य व्यक्ती म्हणून मी एवढंच सांगू शकतो की 5-5, 7-7, 10-10 वर्ष ज्या लोकांनी मेहनत केलेली आहे त्यांना जर आपल्याला उमेदवारी द्यायची नसेल तर आपण त्यांना पूर्वसूचना द्यायला पाहिजे 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस आधी, आणि त्यामुळं मग असंतोष कमी होऊ शकतो. आमच्या काही उमेदवारांना आम्ही देऊ शकत नव्हतो तर आम्ही 3 दिवस, 4 दिवस आधी त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्हाला उमेदवारी देता येणार नाही. काही सर्वे असतील किंवा काही आम्ही केलेली माहिती घेतली, गोळा केली, त्याच्यातून आम्हाला वाटलं की इथं 6 उमेदवार सक्षम नाही. तसं खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीनं करायला पाहिजे होतं अमरावतीमध्ये, पण ते होऊ शकलं नाही आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं असंतोष निर्माण झालेला आहे आणि तो असंतोष सातत्यानं वाढत जाईल, तो असंतोष कमी होणार नाही.
एक शेवटला प्रश्न, शिवसेना आणि भाजपची युती ऐन वेळेवर तुटलेली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी सोबत देखील मैत्रीचा हात शिवसेनेनं पुढे केला होता असं माहिती मिळते.
हो, बरोबर आहे. 3 दिवस आधी मंत्री महोदय संजय राठोड यांचा मला फोन आला होता की आपण उद्या आमची BJPसोबतची बोलणी कदाचित होणार नाही, तर आपण बसू शकतो का? तर मी माझा अभ्यास केला आणि माझ्या लक्षात आलं की आम्ही 6-7 ठिकाणच्या वर त्यांच्यासोबत बसू शकत नाही किंवा आम्ही पुढं निघून गेलेलो होतो. मग मी त्यांना फोन करून 2 तासातच निरोप दिला की आम्ही तुमच्यासोबत युती करू शकणार नाही, आता आम्ही स्वतंत्रच लढू म्हणून.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.